Stockport. Learn, focus, earn.
नमस्कार, स्टॉकपोर्ट मराठीच्या एका नवीन भागात सगळ्यांचं स्वागत. या भागात आपण बघणार आहोत ते म्हणजे सर्क्युलर trading आणि freak trades ह्याच्याबद्दल. तर बऱ्याचदा असं होतं की इंट्राडेमध्ये फ्रीक ट्रेडचा एक प्रॉब्लेम मध्ये मध्ये झाला होता. तो नक्की कसा होतो आणि त्यापासून थोडंसं कसं वाचायचं हे आपण आजच्या भागात बघणार आहोत. चला तर सुरू करूया. तर मागे एका व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की आपण सर्क्युलर ट्रेडिंगबद्दल थोडंसं बोलूया. तर या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं कव्हर करणार आहोत. तर थोडक्यात म्हणजे कंपनी ए आणि कंपनी बी, आता ह्या एकच कंपन्या असतील असंही नाही, ह्यातले म्हणजे ग्रुप कंपनी असू शकतात ए आणि बी, हे आपापसातच एखाद्या शेअरची देवाणघेवाण करतात. म्हणजे असं असू शकतं की ए कंपनी जी आहे ती 400 रुपयाला तो stock विकते आणि बी कंपनी आहे ती 400 रुपयालाच विकत घेते आपापसामध्ये. तर या दोघांमध्ये तसं तुम्ही म्हणाल की ह्याच्यात त्यांचा फायदा काय, तर थोडक्यात म्हणजे त्यांना फायदा तर काही नाही आहे. तसं म्हणायला गेलं तर त्यांचे टॅक्सेस आणि हे सगळे चार्जेस जाऊन थोडंसं बघायला तर नुकसानच आहे, कारण ते नो लॉस नो प्रॉफिटला विकत घेत आहेत तरीसुद्धा चार्जेस वगैरे वगळले तर त्यांना थोडासा लॉस आहे. पण ह्याच्यात होतं काय की हा तसं म्हणायला गेलं तर एका मोठ्या गेमचा एक छोटा पार्ट आहे असं आपण म्हणू शकतो. आणि त्या हिशोबाने एक व्हॉल्यूम जनरेट करण्यासाठी अशी पद्धत वापरली जाऊ शकते. तर ह्याच्यात होतं काय की समजा नॉर्मल ह्याच्यात त्या स्टॉककडे कोणाचं लक्ष नाही आहे तर त्या स्टॉकचा व्हॉल्यूम नॉमिनल किंवा अगदी तुरळक असू शकतो. आणि त्याच्यानंतर जेव्हा असं सर्क्युलर trading सुरू होतं आपापसामध्ये तेव्हा काय होऊ शकतं, तो व्हॉल्यूम त्याचा जो आहे तो वाढायला लागतो. आणि असं व्हॉल्यूम वाढायला लागल्यानंतर तो आपल्या नॉर्मल लोकांच्या रिटेलर्सच्या रडारवर येऊ शकतो आणि त्याच्यामुळे असं आपल्याला वाटू शकतं की या स्टॉकमध्ये काहीतरी बातमी शिजती किंवा एखादा वर जायचा प्लॅन असू शकतो त्या स्टॉकचा आणि आपण मग त्याच्यात खेचले जातो. आता ह्याला भरीसभर म्हणून कोणाची भर पडते तर न्यूज किंवा वेगवेगळ्या व्हॉट्सॲप, टेलिग्रामसारखे चॅनल्स जिथे अशा बातम्या पेरल्या जातात की अमुक अमुक stock घ्या, 2-3 वर्षात अमुक एक किंमत त्याची जाईल आणि ती कदाचित दुप्पट किंवा 10पटसुद्धा असू शकते. तर असं सांगितलं जातं आणि त्याच्यात हा सगळा प्रॉब्लेम होतो. तर आणि कधीकधी असंही होऊ शकतं की ही जी न्यूज आहे ती अगदी तुम्हाला भरपूर उशिरा आलेली आहे आणि तो stock कदाचित पडण्याची सुद्धा शक्यता असू शकते. तर अशा वेळी आपल्याला सर्क्युलर trading मधून वाचायचं असेल समजा तर आपल्याला थोडासा अभ्यास करणं आवश्यक आहे, कारण एखाद्या स्टॉकमध्ये अचानक एवढी गर्दी दिसायला लागली तर काहीतरी त्याच्यात प्रॉब्लेम असण्याची शक्यता असते. न्यूजपासून सुद्धा आपण थोडंसं दूर राहिलं तर जास्त चांगलं आहे. म्हणजे थोडक्यात म्हणजे ज्या अनधिकृतरित्या न्यूज आपल्याकडे येत आहेत अशा न्यूजपासून आपण थोडंसं चार हात लांब राहिलेलं चांगलं असू शकतं. तर हे होतं सर्क्युलर trading. आता आपण बघूया फ्रीक ट्रेडबद्दल.
तर आता फ्रीक ट्रेडमध्ये होतं काय की आपला जो इंडेक्स किंवा stock आहे तर तो क्षणार्धासाठी पटकन असा वर जातो किंवा खाली जातो आणि परत आहे त्या स्थितीत येतो. म्हणजे असं काहीतरी होऊ शकतं की क्षणात तो पटकन वर गेलाय आणि परत खाली आला, किंवा क्षणात एकदम खाली गेलाय आणि परत वर आलाय. तर आता बऱ्याच वेळेला ही जी घटना आहे ती इतकी फास्ट होते, इतकी जलद होते की आपल्याला आपली जी नॉर्मल सॉफ्टवेअर्स आहेत, म्हणजे आपले जे ब्रोकर्स आहेत त्यांच्याकडे त्यांच्या जो ग्राफ प्लॉट करतात त्याच्यातसुद्धा ती कदाचित नोंद होत नाही त्याची. त्यामुळे असं आपल्याला होऊ शकतं की इतक्या पटापट झाल्यानंतर आपल्याला समजा आलो आपण तर आपल्याला नॉर्मल ग्राफ दिसताना असाच किंवा असा असाच दिसू शकतो आणि हे जे असं काहीतरी पटकन झालेलं आहे ते कदाचित तिथे दिसणारसुद्धा नाही, कारण ही घटना जी आहे ती पटकन इतक्या झालेली आहे की त्यांची कॅपॅबिलिटीच नाही आहे की इतकं पटकन ते दाखवू शकतील. त्यामुळे आपल्याला फक्त हे असं काही झालं असेल तर ह्याची नोंद फक्त आपल्याला हाय आणि लो जे आहेत ते अपडेट होतात इथे दिसू शकते. हा एक प्रकार आहे. किंवा समजा आपण चुकून काही स्टॉप लॉस वगैरे लावला असेल आणि तो हिट झाला असेल तर आपल्याला कळू शकतं की असं काहीतरी झालेलं आहे. तर ही फार एक धोक्याची घंटा किंवा असं फार मोठं गौड बंगाल आपण म्हणू शकतो की प्रचंड काहीतरी गोंधळात टाकण्यासारखी परिस्थिती निर्माण केली जाते मोठ्या लोकांकडून. आणि ह्याच्यात सगळ्यात वाईट अवस्था होते ती म्हणजे ऑप्शन सेलर्सची वगैरे, कारण ऑप्शन सेलिंगमध्ये आपल्याला माहिती आहे की प्रॉफिट जे असतं ते लिमिटेड असतं आणि लॉस असतो तो अनलिमिटेड असतो. त्यामुळे समजा मार्केट विरुद्ध दिशेला गेलं तर लॉस प्रचंड होऊ शकतो आणि ह्याच्यात बऱ्याच लोकांची म्हणजे बरीच लोकं डबघाईला आल्याची परिस्थितीसुद्धा झालेली आहे. साधारण निफ्टीच्या ट्रेडमध्ये असं झालं होतं की ऑगस्ट 2021मध्ये अशी घटना झाली आणि तेव्हा काय झालं होतं की त्याचा जो कॉल आहे तो 2000 साधारण 100 रुपयाच्या पासून तो जो कॉल आहे तो 100 रुपयापासून 800च्या आसपास गेला होता क्षणार्धात आणि पटकन खाली आला. पण अशा ह्याच्यात झालं काय की समजा उदाहरणार्थ हा जो stock आहे तो 100चा 800ला गेला, समजा ऑप्शन जो आहे म्हटलं आपण, तर या केसमध्ये समजा 100ला ज्याने ऑप्शन सेलिंग केलं आहे त्याचा स्टॉपलॉस कुठेतरी असेल 140, 150, 200 जो काही असेल तिथे तो स्टॉपलॉस हिट झाला आणि ॲक्च्युली झाल्यानंतर हिट झाल्यानंतर तो ट्रिगर म्हणजे ट्रिगर झाला असं आपण म्हणूया की ट्रिगर झाला, पण त्यांनी समजा stop loss market order exit ठेवली असेल तर जेव्हा तो ट्रिगर झाला तेव्हा तो हिट झाल्यानंतर म्हणजे हिट व्हायची जेव्हा वेळ आली तेव्हा तो 800 रुपयाच्या आसपास वगैरे पोचला होता. म्हणजे ट्रिगर इथे झाला 140च्या आसपास, पण जेव्हा तो पोझिशन बंद करायची वेळ आली तेव्हा तो 800पर्यंत वगैरे पोचला होता आणि त्याच्यामुळे त्यांना तो कंपल्सरी बाय करावा लागला 800 रुपयाच्या आसपास. आता ह्याच्यात झालं काय की आपल्याला बऱ्याचदा माहिती आहे की फ्युचरचं मार्जिन द्यावं लागतं जेव्हा आपण ऑप्शन सेलिंग करतो तेव्हा, त्यामुळे मॅक्झिमम लॉस आपलं फ्युचर मार्जिन आहे आपल्या तिथपर्यंत होऊ शकतो आणि त्याच्यानंतर पुढे आपल्याला पोझिशन बंद केली जाते. पण पोझिशन बंद करायची जेव्हा वेळ आली तेव्हासुद्धा प्रचंड हा लॉस म्हणजे झाला त्याच्यात आणि त्याच्यामुळे लोकांना त्याच्यात पदरचे पैसे परत टाकून ती पोझिशन बंद करणं किंवा आपला जर बॅलन्स निगेटिव्हमध्ये गेला असेल तर तो करण्याची परिस्थिती ओढवली होती. तर आता हे जास्त करून कशामुळे झालं तर स्टॉपलॉस मार्केट ऑर्डर्स हा जो प्रकार आहे तो कदाचित भयंकर ठरू शकतो अशा केसमध्ये. आणि त्याचा आपण म्हणू शकतो की एक डोमिनो इफेक्ट किंवा क्युम्युलेटिव्ह इफेक्ट झाला की समजा एखाद्याचा 100ला सेलिंग केलं होतं आणि त्याचा स्टॉपलॉस 140ला होता, असे करणारे लाखो लोक होते. त्याच्यामुळे प्रत्येकाचा stop loss, stop loss market, stop loss market असं करत करत हिट झाला आणि त्याच्यामुळे ती किंमत प्रचंड वरच्या दिशेने वाढवली गेली किंवा वाढली गेली, प्रत्येकाची ऑर्डर मार्केट रेटला हिट होत असल्यामुळे. तर आपल्याला ह्याच्यापासून समजा वाचायचं असेल तर या काही पद्धती आपण वापरू शकतो, त्या आपण पुढे डिस्कस करणारच आहोत. तर आता थोडक्यात म्हणजे freak trade होण्याची कारणं काय, तर सगळ्यात पहिलं म्हणजे मॅन्युअल मिस्टेक असू शकते की मोठ्या लोकांच्या ऑर्डर्स असतात त्या बऱ्याच मोठ्या किमतीच्या असतात आणि त्यांनी समजा एखादा trade 400च्या ऐवजी 400ला बाय करायचा आहे, 800च्या ऐवजी आपण समजा 800 रुपये टाकलं तर काय होईल, 400 रुपयाच्या आसपास ज्या काही सगळ्या ऑर्डर्स आहेत त्या ॲब्झॉर्ब केल्या जातील आणि त्यांचं बाईंग होईल. तर असं करत करत असं होऊ शकतं की क्षणार्धात त्याची किंमत वाढलेली आहे त्यांनी 800 हा आकडा टाकल्यामुळे. त्यामुळे 400 ते 800मध्ये ज्या काही सगळ्या ऑर्डर्स आहेत त्या एक्झिक्यूट होऊन त्याचा रेट वाढण्याची शक्यता असू शकते जर मॅन्युअल मिस्टेक आपली ऑर्डर्स टाकताना झाली तर. दुसरा एक प्रॉब्लेम आहे म्हणजे टेक्निकल ग्लिच येऊ शकते की आपल्याकडे माहिती आहे की अल्गो trading हा प्रकार भरपूर वेळेला चालतो की हाय फ्रिक्वेन्सी trading HFT हा सुद्धा प्रकार मोठ्या लोकांकडून केला जातो. तर त्याच्यात समजा टेक्निकल ग्लिच आली आणि असा काहीतरी मॅन्युअलच्या ऐवजी हा जो प्रकार आहे 400 रुपयाच्या ऐवजी 1000 रुपये वगैरे किंमत समजा तिथे जाऊन पडली तर त्याच्यात समजा क्युम्युलेटिव्ह इफेक्ट झाला, प्रत्येकाच्याच ऑर्डर समजा अशा टाकल्या गेल्या तर प्रॉब्लेम होऊ शकतो. स्टॉपलॉस मार्केटची चेन रिॲक्शन आत्ताच आपण बघितली की त्याच्यात समजा प्रत्येकाची ऑर्डर अशी मार्केट रेटला एक्झिक्यूट होत गेली तर हा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर फ्रीक ट्रेडपासून वाचायचं कसं असं जर म्हणत असू आपण तर हे मी म्हणेन की एक प्रकारचं वादळ आहे, त्याच्यापासून आपण कदाचित पूर्णपणे नाही वाचू शकणार पण काही प्रमाणात आपण त्याच्यापासून त्याचा परिणाम कमी करू शकतो. तर थोडक्यात म्हणजे स्टॉपलॉस मार्केट ऑर्डर्स वापरण्याच्या ऐवजी स्टॉपलॉस लिमिट ऑर्डर वापरली तर कदाचित ह्याचा परिणाम थोडासा कमी होऊ शकतो आपल्यावर. आता बऱ्याच वेळेला असं झालं आहे की stop loss market orders stock ऑप्शन्ससाठी वगैरे ब्लॉकच केलेले आहेत, कारण हा प्रॉब्लेम होतो हे आपल्या मार्केटवाल्यांना माहिती आहे. त्यामुळे सेबीकडून किंवा आपल्या मार्केटकडून स्टॉपलॉस मार्केट या ऑर्डर स्टॉक ऑप्शन्ससाठी सध्या तरी बंद आहे.
त्याच्यानंतर एक वापरू शकतो ते म्हणजे क्लोजिंग बेसिस स्टॉप लॉस. म्हणजे स्टॉप लॉसची ॲक्च्युली ऑर्डर न टाकता आपण मॉनिटर करू शकतो जर आपण स्क्रीनसमोर असू तर, आणि क्लोजिंग बेसिसचा स्टॉप लॉस याच्यापासून कदाचित आपल्याला थोडंसं वाचवू शकण्याची शक्यता आहे. तर कसं म्हणजे की समजा तो stock असा वर गेला आहे आणि असा खाली आला आहे, तर अशा वेळी समजा आपण म्हणतोय की ह्याच्या वर गेलं तरच मी एक्झिट होईन वगैरे, किंवा ह्याच्या वर गेला तरच एक्झिट होईन, तर अशा वेळी तो stock असा जाऊन असा आलेला आहे समजा, तर ह्याचं क्लोजिंग परत इथेच आलेलं आहे खाली, त्यामुळे आपण या केसमध्ये म्हणणार की स्टॉप लॉस हिट झाला नाही आहे. स्टॉप लॉस हिट झाला नाही आहे कारण आपण म्हणतो की ह्याच्या वर कॅन्डल बंद झाली तरच मी एक्झिट करेन, पण या केसमध्ये तो पटकन वर जाऊन आला आहे आणि परत खाली आला आहे, त्यामुळे माझी कंडिशन तसं म्हणायला गेलं तर सॅटिस्फाय होत नाही. आता बऱ्याचदा हे चार्टवर दिसणार पण नाही आपल्याला, त्यामुळे क्लोजिंग बेसिसचा स्टॉप लॉस आपण वापरला तर कदाचित हा जो परिणाम आहे, इम्पॅक्ट आहे, तो आपण त्याच्यापासून वाचू शकलो असतो. तर ही काही कारणं आहेत की म्हणजे ही एक आपण म्हणूया की उपाय आहेत त्याच्यावरचे की आपण फ्रिक ट्रेडपासून थोडंसं वाचू शकतो. तर फ्रिक ट्रेडचा परिणाम काय होतो ते म्हणजे थोडक्यात किंमत जी आहे ती त्याच्या फेअर प्राईसपासून, म्हणजे त्या स्टॉकची ॲक्च्युली जी किंमत आहे म्हणजे ती असायला हवी त्या कंपनीच्या व्हॅल्यूनुसार, त्या स्टॉकच्या किमतीमध्ये अचानक बदल होतो आणि तो stock भरपूर लांब त्याच्या खऱ्या व्हॅल्यूपासून जातो आणि तसं म्हणायला गेलं तर ही चांगली गोष्ट नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या इन्व्हेस्टर्सचा विश्वास. अशा गोष्टी जर वारंवार घडायला लागल्या तर स्टॉक मार्केटमध्ये उतरणं थोडंसं कठीण होऊ शकतं. त्यामुळे एकदा गरम दुधाने तोंड पोळलं की ताकसुद्धा फुंकून पितात, त्या प्रकारे असं होऊ शकतं की छोटे छोटे लोक स्टॉक मार्केटमध्ये उतरायला घाबरतायत आणि त्याच्यापासून आपल्या ओव्हरऑल व्हॉल्यूम आणि टर्नओव्हर किंवा इकॉनॉमीवर सुद्धा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे थोडंसं मार्केटने सुद्धा ह्याच्याकडे लक्ष घालणं आवश्यक आहे. अशा घटना घडून अशी मार्केट बऱ्याचदा काळजी घेतं, पण कधी ना कधी काही ना काही सिस्टमच्या गोंधळामुळे किंवा ओव्हरऑल टेक्निकल प्रॉब्लेम्समुळे अशा घटना घडलेल्या आहेत. तर हे होतं freak trade आणि सर्क्युलर ट्रेडिंगबद्दल. तर आज आपण बघितलं freak trade आणि सर्क्युलर ट्रेडिंगबद्दल. मला आशा आहे की तुम्हाला थोडीशी त्याच्याबद्दल आयडिया आली असेल. दररोज रात्री 9 वाजता आम्ही काहीतरी एक व्हिडिओ, रील्स किंवा कम्युनिटी पोस्ट घेऊन येत असतो. त्यामुळे रात्री 9 वाजण्याच्या सुमारास तुम्ही आमच्या चॅनलला भेट देऊ शकता. आमच्याशी संपर्क साधायचा असेल तर आमचा व्हॉट्सॲप क्रमांक कमेंटमध्ये दिलेला आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल तिथे जाऊन आम्हाला काही चौकशी करायची असेल, काही तुम्हाला शंका असतील तर विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या एका नवीन भागात.
Stockport. Learn, focus, earn.